ए, तू घरी जा रे, घरी जा.
याला कोणी आणला?
ए, यायला खेकडी पकडतो ह्यो.
मला वाटलं का मुठे आहे पका मोठा एवढा लांबून.
इथे बघ, इथे बघ, हो बघ.
इथं कुठे उभं असेल?
पकड नीट, नाही तर काढेल तुझं काम.
मुठ्यान जाल तर फुल पॅन्ट घालून जा, नाही ते असं वाट लागते डायरेक्ट मच्छर चावून. याला बोलते चंगल्या.
तर चंगले बोले. तर आपण कुत्री किंवा मांजरं बघितली होती क्रॉस बीड, पण आज आपण मुठ्या देखील क्रॉस बीड बघतोय. काय माहिती त्यांनी काय मुठ्याने आलो होतो, पण ही टिटवीची पिल्ली आहे तिथे, ती आपल्याला भेटलेली आहेत आणि ती शेताचं पण पिल्लू भेटलेलं आहे. तर मित्रांनो, मी Prasad Maskar, explore with Prasad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण आलोय मुठे पकडायला आणि मुठे पकडायचा आपला नेहमीचा पार्टनर म्हणजे मानव आपल्याबरोबर दरवर्षी असतोच. जवळपास 4-5 वर्ष आपण हा मुठे पकडायचा व्हिडिओ टाकतो आणि मानव दरवर्षी असतो. मुठे पकडण्यासाठी आपण ही कॅन्ड आणलेली आणि या कॅन्डमध्ये आपण मुठे पकडून टाकणार आहोत. बॅटऱ्या वगैरे आम्ही आणलेल्या आहेत, चांगल्या बॅटऱ्या आहेत आपल्याकडे पॉवरच्या. तर मुठे हे प्रामुख्याने जेव्हा पावसाची थोडी सर येते रात्रीच्या वेळी हे बाहेर निघतात, पण थोडा पाऊस नाही आता, बघूया आपल्याला किती मुठे भेटतात. आणि यंदा काय झालंय, यंदा पावसाने लवकरच हजेरी लावली, म्हणजे मे महिन्यामध्येच पाऊस स्टार्ट झाला आहे, आता जून जस्ट चालू झालेला आहे. तर गवत मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, त्यामुळे मुठे आता कमी भेटतील मला तर वाटते यंदा, कारण की त्यांच्या बिलापाशीच गवत तयार झाल्या कारणाने ते बाहेर निघायची त्यांना जास्त गरज लागत नाहीये. तर चला जाऊया आणि आपल्याला बघूया किती मुठे भेटत आहेत, किती नशिबात आपल्या मुठे आहेत. भाई थांब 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 थांब, कुठे चाललाय?
तो चाललाय बोलता फिरायला.
एक दणके असा मोठा भेटलेला आहे आणि आपली बोनी झालेली आहे पहिलीच. तर जाऊया.
फोटो घेऊन दादा.
तर बघू शकता तुम्ही कसा घेऊन चाललाय बघा, गवताचा तुरा डेंजरच आहे आणि दणके आहे एकदम. मान्य गवत काढ.
राहू दे.
हे बघ फांगडा बघ त्याचा. मुठ्याने आलो होतो, पण ही टिटवीची पिल्ली आहे तिथे, ती आपल्याला भेटलेली आहेत आणि ती शेतामध्ये अडकली होती चिखलामध्ये. तर आपण त्यांना आता बाहेर काढलेली आहेत आणि त्यांना आता आपण रेस्क्यू करून मालावर सोडतोय. तर इथे एक अजून एक पिल्लू आहे, हे बघा, असे 3 पिल्लं आहेत आणि टिटवीचा साऊंड तुम्ही घेऊ शकता. तर टिटवीचा साऊंड तुम्हाला येतच असेल. तर अशा प्रकारे आपण ती इथे सोडतोय आता. शेतामध्ये होती ती आणि आपण त्यांना मालावरती आणून सोडतो.
मच्छर आहे पाणी.
एवढा रात्री का दुसरा
तर मित्रांनो, अजून आपल्याला एक लावरीचं पण पिल्लू भेटलेलं आहे. तर आपण असे तर इकडं आपली गँग आहे, प्रेम आणि इकडं हर्षू एक आहे, इकडं मानव.
पाठवलं.
तर प्रेमला एका साईडला पाठवलं होतं, तिकडे त्याला एवढे मोठे भेटलेत. इकडे मानवला पण एवढे एवढे भेटलेत. तर मित्रांनो, तुम्ही हा मुठ्या बघू शकता, व्हाईटिश आहे एकदम. आणि रेग्युलर जर मुठ्या तुम्ही बघाल तर इकडे अशा प्रकारे आहे मुठ्या, त्याची चॉकलेटी किंवा ब्लॅक कलरची त्याची पाट असते. आणि हा बघा कसा व्हाईटिश आहे. म्हणजे आतापर्यंत तर आपण कुत्री किंवा मांजरं बघितली होती क्रॉसबीड, <laughs> पण आज आपण मुठ्या देखील क्रॉसबीड बघतोय. काय माहिती त्यांनी काय केलंय, पण क्रॉसबीड मुठ्या आज आपल्याला पहिली बार बघायला भेटलाय. तुम्ही कंपॅरिझन दोन्ही मुठ्यांचं बघू शकता.
याला बोलते चंगल्या.
तर चंगले बोले. तर आपण आता त्याला
इकडे इकडे तो तो यो इकडे यो इकडे.
तर इकडे प्रेम वगैरे, इकडे मानव आणि हर्षू, हे सगळी मुठे पकडायला आलेली गँग आहे आपली. आणि मुठे पकडण्याची एक मजा पण असते आणि आपण दरवर्षी ते एन्जॉय करत असतो. इकडे प्रेम आहे, प्रेमचा पण यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही त्याच्या चॅनलला जाऊन भेट देऊ शकता.
मुठ्यान जाल तर फुल पॅन्ट घालून जा, नाही ते असं वाट लागते डायरेक्ट मच्छर चावून चावून.
मच्छर त्यांनी मच्छर प्रेम बोलतो ते मुठे खाऊन एवढी एनर्जी नाही भेटणार मला, ताकद नाही भेटणार, तेवढं त्या मच्छरांनी त्याचा रक्त हे घेतलाय, कारण की त्याचा ओ ब्लड ग्रुप आहे म्हणून त्याला जास्त चावतायत.
एवढं मच्छर खाऊन दिलंय
आम्ही
ना. पाऊस यायला लागला आता, आता अजून मुठे भेटतील.
तर आता पाऊस चक्क पाऊस आला आणि खरंच आम्ही खूप वनवन भटकलो आता. म्हणजे पूर्ण जो आपला एरिया आहे हा काय पायाली तुडवलाय. तर आम्हाला कमी मुठे भेटल्यात प्रमाणात, भाजीचे तर भेटलेत, पण कसं बाजूची पण लोक मागतात ना, तर द्यायला लागतं.
अरे इथूनच गेलो मागे शाळेत.
बाबा इथं मच्छर बघ, मच्छर.
मेलो ए निघा मर्दी या नको इथं बाबा.
या बघ, ए इकडे बघा. अरे मच्छर नाही, ती पाखरं आहे. चला
पटकन जोरात यायला पाहिजे ना.
रे, मुठ्यानं आलाय का लावरे ना का खेकरी ना आलाय तू?
लावऱ्या नाही खरं आल तर मुठ्या ना काय वेगळाच काहीतरी भेटायला लागलाय. लावऱ्यात काय भेटतात अजून? ती कसली पिल्ली भेटलेली, ती कशी पिल्ली काय भेटतात आईला काय बोलायचं मुठ्यानं काय
टिटवी. पण मुठ्या काय भेटायला मागत नाही. बोलतो आज मी वस्तीला थांबलोय बोलतो बिलात. बघ ये हे माने पकड पकड, इथे बघ, इथे बघ, हो बघ,
थांब रे थांब, इथं कुठे होईल असेल जाईल बिलात.
पकड नीट, नाही तर काढेल तुझं काम. या ठीक आहे चल.
बोनी बोनी बघ
मुठ्या माने इकडे इकडे इकडे.
यायला हे खेकडे.
अरे खेकडी.
अरे माने, याला काल आणलाय रे?
याला कोणी आणला?
ए, यायला खेकडी पकडतोय ह्यो.
मला वाटलं का मुठे आहे पका मोठा एवढा लांबून बाग तरी खेकडा आहे.
हे बघ काय चाललंय.
थांब, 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 फायटिंग चालू आहे.
फायटिंग चालली काय? अरे वा, त्यांची बिलावर ना फायटिंग चालली. ते बोलते माझा बिल आहे. खेकडी आहे हा, ही मोठी आहे, हिने काढलाय काम.
आता तुझं झालं की बंद करा का? झालं बघ, गेला त्या.
बिलावर ना भांडण बघ रे इथं. हे बघ, बिलावरून भांडण आता सुटली. पकड पकड ना. भेटला का?
पाटी पाटी बिल आहेत दोन.
चावला का? थांब. तर या ठिकाणी आपल्याला रोडवर एक मुठ्या भेटलेला आहे. यंदा मुठ्यांचा फारच. आणि हा दणक्या बघा कसं आहे, मोठा मोठा आहे एकदम. बघा ना तुम्ही कसं हेल्दी कट्स बघा बॅगच्या. हे फांगडा. यंदा मुठ्यांचा खूपच दुष्काळ आहे, कारण की पाऊस एकदम अनिश्चित स्वरूपाचा पडलाय. मे पासूनच पाऊस चालू झाला, त्यामुळे लवकरच गवत उगवलं आणि त्यामुळे मुठ्यांच्या बिळापाशी गवत आल्यामुळे ते जास्त बाहेर नाही निघत. त्यामुळे यंदा मुठे नाही आपल्याला जास्त भेटत, पण तरी पण आपल्याला एक रोडवर मस्त मुठ्या भेटलाय. तर आता अजून.